असेल तुमची?
अति हा लय अति आनंद आहे की आमचं आता 1.5-2 वर्षाच्या कष्टाचं ही यश आहे की आम्ही 6 दिवसात आम्ही 2 वेळा गुलालाचा मानकरी ठरलो.
यश आहे. मला आले आलं तुम्ही एक वैशिष्ट्य सांगितलं, 15 दिवसात किती गुलाल झाले?
5 गुलाल झाले एवढे.
एवढे? मित्रांनो, आपण सध्या आहोत मुळशी तालुक्यातील दारवली या ओपनच्या मैदानामध्ये आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता करंजेपुलकरांचा सर्जा, नवीनच खरेदी आणि विशेष म्हणजे नवीन खरेदी आणि बहुतेक मला वाटतं माझ्या माहितीने 6 दिवस झाले, 6 ते 7 दिवस आणि 2 गुलाल केलेत.
7 दिवस.
तर दादा पहिल्यांदा प्रेक्षकांना नाव सांगा आपलं.
हां, नमस्ते, माझं नाव ऋषिकेश हनुमंत यादव, वानेवाडी.
बरं, वाणीवाडी. आणि काय सांगाल सर्जाचे मालक कोण आहेत, त्यांचं नाव काय?
सर्जाचे मालक मूळचे छत्रपती संभाजीनगरचे. 7 दिवसापूर्वीची आमची खरेदी, स्वरा विकास गायकवाड यांची ही नवीन खरेदी करंजीपुलची.
बरं, आणि आता खरेदी आणि कुणी घेतले ते? करंजेपुलचे. बरं बरं. आणि काय सांगाल खरेदी घेतल्यानंतर पहिलं मैदान कोणतं केलंय?
खरेदी घेतल्यानंतर ना आम्हाला पळवून बघायचं म्हणून आम्ही जवळच्या मित्रांचा मारण्यांचा उरवड्याचा सर्जा घातला.
म्हणजे पहिल्या मैदानात, म्हणजे किती तारखेला?
पहिल्याच मैदानात दौंड चौफुल्याला जे 30 तारखेला मैदान झालं त्या दौंड केसरी मैदानात 3 नंबरचा मानकरी.
दौंडला, चौफुल्याला, दौंड केसरी. हां
आणि आज 2 तारीख इथं थैमान घालून आम्ही 4 नंबरचा मानकरी ठरलो आहे.
हां, 4 नंबर केला. आणि दौंडमध्ये किती नंबर केला?
3 नंबर.
हा, दौंडमध्ये गाडीवरती ड्रायव्हर कोण होता? सर्जाची गाडी पळाली त्यावेळेस पण चर्चा झाली खूप.
तिथं नागो डायव्हर येवलेवाडीकर त्यांनी गाडी आणली आणि आज सनी डायव्हर उरळीचा
बरं, आणि आज उरुळी देवाची, पुण्याचं रन मशीन.
रणमशी.
बरं बरं. मित्रांनो, अतिशय सुंदर हा बैल पळतोय आणि आत्ताच नवीन खरेदी. काय बघून घेतलं ह्याच्याकडे, काय ते तुम्हाला आवडलं ह्याच्यामधलं?
त्या मालकाचा विश्वास आणि सोमेश्वराचा आशीर्वाद.
हां, सोमेश्वराचा आशीर्वाद. कशात मोडतो, जात काय जी?
हा खिल्लारमध्ये पडतो आणि महत्त्वाचं म्हणजे हा आपण घेताना फक्त त्याची जात आणि त्याचा पळ बघून घेतलेली खरेदी आहे.
हां हां, तिकडे कशात पळतो हा?
गाडी बैलगाडीत फक्त सेकंदात सेकंदात.
सेकंदात पळतो, फक्त सेकंदाच्या घाटामध्ये पळतो. आणि एक वेगळाच आनंद आहे का एवढी मोठी म्हणजे जेमतेमच खरेदी असेल तुमची?
हा लय अति आनंद आहे की आमचं आता 1.5-2 वर्षाच्या कष्टाचं ही यश आहे की आम्ही 6 दिवसात आम्ही 2 वेळा गुलालाचा मानकरी ठरलो.
यश आहे. साधारणतः खरेदी किती आहे?
खरेदी आता तसं पैशात नाही, पण आपली जेमतेम खरेदी, आमची जेमतेम खरेदी.
जेमतेम खरेदी म्हणजे बरोबर आहे, पैसे सांगायचे नाहीत, ठीक आहे. पण दादा ही खरेदी सार्थकी लागली का?
खरेदी आमचं सार्थक झालं, सार्थक झालं.
सार्थकच झालं ना, सोमेश्वराचा आशीर्वाद भेटला पाठीशीच आहे.
पाठीशीच आहे, त्याचंच यश आहे.
मित्रांनो, सुंदर असा पळतो हा करंजेपुलकरांचा सर्जा. आणि एक नवीन चेहरे, ओपनचं मैदान असेल, आदतचं मैदान असेल, उजेडात यायला लागलेले आहेत. आपल्याला मागच्या 3 वर्षापासून जे उत्सुकता होती नवीन चेहरे पाहिजेत, नवीन चेहरे, तर हे आगामी हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी बैल आहेत मित्रांनो.
ह्यांची आपण दखल घेतली पाहिजे. ह्यांच्या आदत वयातली किंवा ज्यावेळेस ही दुसा झाली त्यावेळेसची जी मैदानं त्यांनी गाजवली ती एक आठवण असते. आणि तो एकदम ॲक्टिव्ह आहे, असाच ॲक्टिव्ह आहे का?
असाच ॲक्टिव्ह घरी पण असाच इथं मैदान.
बरं, कसं काय मालक कशी काय काळजी घेतात, काय काय खायला असतं त्याला, खुराक कसा आहे?
खुराक बाकीच्या सारखं असं काही वेगळं नाही, जे बैलाचं आहे त्याला जे मानवतंय तेच, जे एक्स्ट्रा त्याला काही खुराक नाही.
मानवतच. बरं बरं. आणि घरी कसं काय व्यायाम वगैरे कसा, फेरे कसं टाकतात?
आता एक तर आलेलं झालंय 7 दिवस.
7च दिवस
हां, 7 दिवसात हा दुसरा गोलाल, त्यामुळे अजून त्याचं अजून स्वभाव कळायला अजून आम्हाला पण थोडा टाइम लागेल.
दुसरा गुलाल. पण तुम्हाला त्यांनी आल्यालाच गुड लक ठरला की तुमचं, हां, तुमचे स्टारच केले की स्टारच चमकावलं ना, मग काय.
Good luck, good luck, good luck ठरला, गुड लक ठरला. स्टार ह्याने आमचं स्टार चमकावलं, स्टार चमकावलं. आता काय आलं, 1.5 वर्षात जी स्वरा विकास गायकवाड नावाला जी यश मिळत नव्हतं, आता त्यांनी आम्हाला यश द्यायला जी चालू केलंय, कड येऊ काय येऊ आम्हाला यश आहे आता.
बर बर बर. होय, कडेने पण पळतोय का?
हा, दोन्ही खांदीकडे.
आज कुठल्या गटात पळाला, किती नंबर,
आज आम्ही पळताना सुरुवातीला 45व्या गटात पळलो, 5 नंबर तास.
किती तास? आणि सेमीला कळणार पळा कडे कोण नव्हती गाडीवर 7व्या तासात नव्हती, कडेनेच पळला एकटा.
सीमेला आम्ही 6 नंबर तास कडने पळलो आणि फायनलला नव्हती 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 कडनं आणि 2 नंबर तास, 2 नंबर तास कडनच पळालो.
आणि फायनलला 2 नंबर तास, म्हणजे तुम्ही कडेनेच पळाला जवळपास. बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. असाच करंजीपुलकरांचा सर्जा उत्तरोत्तर प्रगती करत राहू आणि असाच गुलाल घेत राहू. धन्यवाद दादा.
आभारी.
नमस्ते.
काय सांगाल आज करंजीपुलकरांच्या सर्जाबरोबर सुंदर अशी बैलजोडी पळाली, तुमच्या बैलाचं नाव सांगा प्रेक्षकांना.
थैमान 8082 मावळ, शिवन्य विनोदांना शलार.
मित्रांनो, थैमान 8082 मावळ. आणि मला आले आलं तुम्ही एक वैशिष्ट्य सांगितलं, 15 दिवसात किती गुलाल झाले एवढे?
5 गुलाल झाले एवढे.
बरोबर. आणि कुठल्या कुठल्या मैदानात सांगा की.
बलकवडेवाडीला आदतला एक न केला आणि ओपनला एक केला.
हां, ओपनला 2 झाले.
हां, आदतला 6वा केला, ओपनला 7वा केला, करामाई केसरीला
हां, त्यानंतर हां हां, आणि नंतर हां
5वा केला, 3, आणि वीर नेताजी केसरीला चौथा केला आणि आज पण चौथा.
पाचवा केला, 3 झाले. हां, पुढं चौथा. आणि आता हे सलग 15 दिवसात 5 गुलाल.
सलग 15 दिवसात 5 गुलाल.
अहो लय नशीब ब्राईट आहे तुमचं राव.
<laughs>
हां, काय सांगाल ह्याच्याविषयी?
बैल पळतो भरपूर आमचा, पण पैऱ्याच्या अभावी अंधारात आहे सध्या.
नाही आता पायरा होणार, आता काय विषयच नाही. मित्रांनो, हाच तो थैमान आहे मित्रांनो, जो सलग 15 दिवसामध्ये 5 गुलालाचा मानकरी ठरलेला आहे आणि चांगली चांगली मैदानं झाली त्याच्यामध्ये तो गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. जी सगळी मैदान झाली त्यामध्ये पैरेकरी कोण होतं? सगळ्यात पहिलं मैदान कुठलं झालं तुमचं?
सगळ्यात पहिलं मैदान झालं बलकवडेवाडीला, त्याच्यात मोन्या होता मुळशीतला ड्रायव्हर, आमचा ड्रायव्हर आहे प्रसाद पडू म्हणून.
त्याला पैरा कोणाचा होता आणि ड्रायव्हर कोण होता? हां, प्रसाद कडू म्हणून. बरं.
प्रसाद कुठे गेला?
आणि दुसरा नंबर केला तो बलकवडीचा आदतचा ना,
हा तिकडे गेला. आता दुसरा वेळेस केला तो आदत होता आपला हनू ड्रायव्हरचा होता ना का, आपल्या ह्यांनी घेतलेला आता नवीन खरेदी.
सोन्या म्हणून वासरे. बरं, तिसरा जो केला ह्याला गराडेला, त्याला पैरे कोण होतं?
गराडीला केला, त्याच्यात आपला हरण्या होता मुळशीतलाच आमचा सफेद हरण्या.
मुळशीचा हरण्या होता. आणि त्यावेळेस ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर जादू ड्रायव्हर होता. एक फेरा आमच्या ड्रायव्हरने काढल्या, 2 फेऱ्या त्यांनी काढलं होतं.
बर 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 बर. आणि त्यानंतर ना आता चौथा गुलाल
परत चौथा गुलाल हरण्याने त्यांनीच केला वीर नेताजीला.
वीर नेताजी हरण्या. मग ती पायरा चांगला होतोय तुमचा, पण आता गाडी गुलालात राहते.
हो, चांगला होता. आता हे तालुक्यातलं मैदान होतं, त्यामुळे म्हणले जरा त्यांनी पण जरा टॉपचा पायरा केला.
आणि आता मुळशीत पण भरपूर मैदान होणार आहेत आगामी काळामध्ये, भरपूर मैदान पडल्यात.
हो.
आणि आज कोण ड्रायव्हर होतं?
आणि आज कर्ज आज आपला एक पहिला पहिला फेरा ह्याने आणला प्रसादने आमच्या, आणि फायनलचे सेमी आणि फायनल उरुळीच्या आपल्या सनी ड्रायव्हरने आणला.
हां, तुमच्या. हां, बरं बरं. मी थैमान आहे मित्रांनो, जो सलग 15 दिवसापासून पाच गुलाला म्हणजे पाच मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला आहे. चांगली चांगली टॉपची मैदान झाली. जवळपास सगळ्या मैदानामध्ये 400 प्लसच्या गाड्या पुढे होत्या.
हो हो 400 प्लसचा.
सगळ्या 450 450च्या प्लसच्या गाड्यांमध्ये हा गुलालाचा मानकरी राहिलेला आहे. अतिशय सुंदर असा पळतो. निश्चित आता दादा पहिल्याला पहिली अडचण येत होती, आता गुलालात राहिल्यापासून काय अडचण येते का?
हां, नाही नाही, आता तर नाही सध्या काही अडचण.
हां, आणि आता मुलाखत झाल्यावर तर पण आज अजिबातच अडचण येणार नाही, पैरे पण चांगले होतील.
बघू आता येणाऱ्या काळात. नाही, पैरे पण चांगले होते ना आता. हां,
चालतंय, धन्यवाद तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
हे मैदानातलं नियोजन पण आमच्या खोपीचे स्वप्नील पवार आहे, तेच करतात.
बरं बरं. आणि कोण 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 तुमचं टीम कसं कसं काम करते, सुट्टी मेकर कोण कोण आहेत?
सुट्टी मेकर मी स्वतः पण आहे, आमचे प्रसाद शिंदे आहे आणि आपले आज बाबूनी सोडला होता.
हां, बरं, अजून दुसरी नावं सांगा. हां, अजून दुसरं तेवढेच आहे.
बस एवढंच असतं, बाकी कोण नाही.
आणि गाडी कोणाच्या नावाने पळते?
शिवन्या विनोदांना शलार.
बरं, त्यांच्या नावाने पळते. सुंदर अशी गाडी पळते मित्रांनो, दोन्ही खांदी पळते थैमान पब्लिकने.
हो, पब्लिकनी. हां,
आणि आजचा गट कसा काढला?
आजचा गट पण खुल्ला काढला, सेमी पण खुल्ला, सेमी तर लय खुल्ला काढला.
हां, आज खुल्लाच आहे आणि
आणि हां
पब्लिकनी पळाला.
पब्लिकनंच पळाला. बरं बरं.
हां,
मित्रांनो, हाच तो थैमान आहे. अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली. आणि आज पण विशेष म्हणजे करंजेपुलकरांचा सर्जा तर सुंदर पळतोच, पण त्याच्या जोडीला नवा जोडीदार आहे, अतिशय सुंदर गाडी पळाली.
सेकंदवर पण पळतो आम्ही. हो
तो पण मागच्या मैदानामध्ये गुलाला ते दौंड केसरी मैदान झालं आणि हा पण म्हणजे जवळपास 4-5 दिवसाचंच फक्त अंतर आहे.
हो, फरक आहे.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.